नमस्कार मैत्रिणींनो, गाऊन हा असा आउटफिटिंग आहे, त्यामध्ये स्त्रियांना खूप कम्फर्टेबल वाटतं. अशा स्त्रियांना गाऊनचा फॅशन ट्रेंड देखील माहीत असायला हवा, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. गाऊन आणि नाईट ड्रेस तसं म्हटलं तर या दोन्ही प्रकारामध्ये नवं असं काहीच नाही. त्याची फॅशन आपल्यासाठी फारशी नवी नाही, पण गाऊनमध्ये जे नवनवीन फॅब्रिक येत असतात, काय चेंजेस असतात, त्यामध्ये लहान सहान काही नवीन फॅशन ट्रेंड सेट करतात. गाऊनच्या आतून परकर पेटीकोट घालण्याची फॅशन कधीच मागे पडलेली आहे. त्याऐवजी जर जाड कपड्याचा किंवा गडद रंगाचा गाऊन कम्फर्टेबली वापरा आणि गाऊनच्या आतून स्कर्ट स्लीप घाला, पण परकर नको, ते अगदी शाब्दिक दिसतात. जर तुम्ही दिवसभर गाऊन घालत असाल तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या अशा प्रकारचे गडद कलरचे फ्रेश गाऊन वापरा. अशा सुंदर प्रिंटेडचे गाऊन खूप उठून दिसतात. तसेच गाऊनच्या फॅब्रिकमध्ये तुम्ही spun cotton, pure cotton, crush cotton निवडू शकता. तसेच मैत्रिणींनो, कॉटनचे गाऊन देखील प्राईजमध्ये भेटतात 150 ते 200पर्यंत, पण अशा गाऊनचा कलर लगेच जातो, त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रतीच्या कॉटनच्या गाऊनचा यूज करा. असे गाऊन 250 ते 400पर्यंत येतात. तसेच गाऊनची खरेदी करताना गाऊनचे कापड जाड असलेलेच विकत घ्या, म्हणजे तुम्ही कम्फर्टेबली दिवसभर वेअर करू शकता. गाऊनच्या नेकमध्ये असे सुंदर वर्क देखील असतात. अशा गाऊनमध्ये देखील तुम्ही सुंदर व स्टायलिश दिसतात. तसेच umbrella gown, long sleeve, full घेर असलेला गाऊन तुम्ही नक्कीच निवडा. तसेच मैत्रिणींनो, कप्तान स्टाईल गाऊन पण असे गाऊन नाईटला तुम्ही यूज करा, डेली असे गाऊन अजिबात घालू नका. सॅटिन फॅब्रिकमुळे पण तुम्हाला रिच लुक मिळतो, पण हे गाऊन पण तुम्ही रात्रीच यूज करा. असे फॅब्रिक खूप काळजीपूर्वक हाताळावे लागतात. रफ टफ यूजसाठी तुम्ही सुती आणि कॉटनच यूज करा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for.